नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण MCQ सिरीजमधील पुढची सिरीजमधील आजचा हा विषय कुठला आहे बघा. मागे आपण आतापर्यंत बघितलेले विषय आता त्या ठिकाणी नववी टेस्ट आपल्याला MCQ taste सिरीजनुसार बघतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांशी निगडीत असणारी ही विशेषतः या ठिकाणी कुठल्या विषयाला प्राधान्यानं देते, ग्रामीण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांशी निगडीत असणाऱ्या 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्ती निगडीत आहे. मित्रांनो, याच्याशी नागरी स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत करण्यासाठी एक कमिटी फॉर्म करण्यात आली होती. खास करून नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत करण्यासाठी, नागरी हा शब्द कॅचवर्ड आहे इथं, नागरी स्थानिक स्वराज्य संस्था अधिक चांगल्या पद्धतीने कामकाज करण्याबद्दल शिफारस द्यावी असं अपेक्षित होतं. याबद्दलचा आयोग 1988 मध्ये स्थापन करण्यात आला होता. कोणता आयोग होता तो, या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे. तर याबद्दलचा प्रश्न आपल्या समोर आहे. साधारणतः हा आयोग जो विचारलेला आहे याच्याशी हा UPSC पूर्व परीक्षेला आलेला प्रश्न आहे. या पातळीवरती हा थोडासा वेगळा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दलचे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांशी निगडीत असणाऱ्या आयोगांबद्दल संदर्भ आहे. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे का, CM Korea यांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी स्थापन करण्यात आली होती 1988ला. CM Korea या कमिटीचे अध्यक्ष होते आणि अपेक्षा काय होती की या कमिटीनं स्थानिक स्वराज्य संस्था, विशेषतः नागरी स्थानिक स्वराज्य संस्था अधिक चांगल्या पद्धतीने कामकाज करता येईल यासाठी काय करता यावं, सरकारने अजून काय बदल करावेत. आणि किंबहुना 1994 म्हणजे 1994 पासून जी साधारणतः 74वी घटना दुरुस्ती लागू करण्यात आली, ती करण्यामागच्या ज्या तरतुदी 74व्या घटना दुरुस्तीमध्ये घेण्यात आल्या त्याच्यामध्ये CM Korea यांच्या अध्यक्षतेखाली या कमिटीच्या रिकमेंडेशनचा फार मोठा वाटा आहे. म्हणून त्याचा संदर्भ थोडासा वेगळा प्रश्न, CM Korea. 1 3 2. राज्य निर्वाचन आयोगाची साधारणतः 2010 पासून एक योजना आपण लागू केली होती, महिला लोकप्रतिनिधींच्या लोकशाही राज्यकारभाराबद्दल प्रशिक्षण देणारे ही व्यवस्था किंवा ही योजना आपण सुरू केलेली आहे. पर्टिक्युलरली महाराष्ट्र राज्यानं ही योजना सुरू केलेली आहे. काय आहे ही योजना बघा, 2010 मध्ये ही योजना सुरू झाली होती. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र राज्याच्या पंचायत राज संस्थांतील त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचं काम, खास करून महिला असतील, अनुसूचित जाती जमातीचे त्या ठिकाणी पदाधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद उपाध्यक्ष यासह त्या ठिकाणी पंचायत समितीचे सभापती वगैरे यांना या प्रवर्गातील महिला यांना देखील हे प्रशिक्षण दिलं जातं. खास करून महिलांसाठी मग ही वेगळी योजना आपण राबवली होती, त्याचं नाव आहे क्रांती ज्योती योजना असं या योजनेचं नाव आहे. 2010 पासून महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पदाधिकारी जे आहेत त्यांच्या प्रशिक्षणासाठी क्रांती ज्योती योजना 2010 मध्ये आपण ती सुरू केलेली आहे. दुसरा त्या ठिकाणी पुढचा प्रश्न तिसरा आहे, जिल्हा परिषदेमध्ये स्थायी समिती सहित किती समित्या असतात, म्हणजे विषय समित्या. यामध्ये दोन गोष्टी लक्षात घ्या, एक स्थायी समिती म्हणून एक समिती तिथं असणार आहे, स्थायी अधिक विषय अशा पद्धतीनं टोटल समित्या आपल्याला सांगायच्या आहेत. तर म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे बघा, तिसरा प्रश्न आपल्या समोर आहे, याचं उत्तर त्या ठिकाणी 10 आहे, कारण 9 एक स्थायी समिती आणि 9 विषय समित्या असं मिळून याचा पर्याय आपण काय दिलेला आहे, 10 दिलेला आहे, म्हणून हा पर्याय आपण घेतलेला आहे. 3चं उत्तर काय आहे, 2. चौथा प्रश्न आपल्या समोर आहे सरपंच समिती. सरपंच समिती मुळामध्ये कुठं असते, इथून हा थोडासा सरपंच समिती चा पदसिद्ध जो अध्यक्ष असतो, म्हणजे या समितीचा अध्यक्ष जो असतो तो कोण असतो, याच्याबद्दल पुढीलपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. काय आहे, पंचायत समितीचे सभापती असतात का? नाही, पंचायत समितीचे सभापती खुद्द पंचायत समितीचे पदसिद्ध सदस्य जे असतात ते निर्वाचित असतात. पंचायत समितीचे गटसभा विकास अधिकारी नसतात, ते सीईओ त्या ठिकाणी काय असतात, पंचायत समितीचे पदसिद्ध कार्यकारी अधिकारी म्हणून काम करतात. पंचायत समितीचे विस्तार अधिकारी असतात का? नाही, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी हे अधिकारी प्रवर्गामध्ये येतात, पदाधिकाऱ्यांमध्ये येत नाही. पंचायत समितीचे उपसभापती हे सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पाचवा प्रश्न, खालील विधानांपैकी कोणतं विधान असत्य आहे? कॅचवर्ड काय? असत्य. म्हणजे आपल्याला काय निवडायचंय, अ ब क मध्ये काय चुकलेलं आहे किंवा याच्यापैकी चुकीचं काय आहे, या पद्धतीने बघा अ ब क पैकी कुठलं विधान चूक आहे, विधान एकदा वाचून घ्या, आपल्या समोर काय उत्तरं येऊ शकतात त्याची एक शक्यता पडताळून देखील तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रामध्ये नागरी स्थानिक संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्र महानगरपालिका आणि नगर परिषद, नगरपंचायती, औद्योगिक वसाहत प्रक्षेत्र याच्याबद्दल 2016 एक अध्यादेश लागू करण्यात आला. हो, लागू करण्यात आला. कशाबद्दल आहे त्याच्याबद्दल या अनुषंगानेच तो पुढचा प्रश्न आहे, पुढचा पर्याय आहे. यानुसार नागरी संस्थांच्या निवडणुकीत बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू करण्यात आली. बहुसदस्यीय विशेष म्हणजे बहुसदस्यीय करताना देखील 4 सदस्यीय प्रभाग पद्धत त्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती. बहुसदस्यांमध्ये 2 होती, 3 होती का 4? तर 4 सदस्य, विशेषतः बहुसदस्य म्हणजे किती तर 4, म्हणून 2016 पासून 4 सदस्य संख्या करण्यात आली होती. महापौरांची निवड प्रत्यक्ष जनतेमधून करण्यात येत आली नाही. अजूनही आपल्याकडे महापौरांची थेटपणे जनतेतून निवड होत नाही, म्हणून ब पण बरोबर आहे, अ पण बरोबर आहे, आणि म्हणजे चुकलं काय मग क, म्हणजेच विधान क असत्य आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपल्याला योग्य उत्तर म्हणता येईल, कारण महापौरांची थेटपणे जनतेतून निवड ही अमेरिकेमध्ये होत असते मित्रांनो. विशेषतः आपण ब्रिटिश पद्धतीनं साधारणतः ही पद्धत लागू केली होती आणि हे घेताना देखील आपण पहिल्यांदा सदस्य आणि सदस्यांमधून महापौर, नगरसेवक आधी निवडतोय आणि नंतर महापौरांची निवड करतोय. सहावा प्रश्न आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दल. तर साधारणतः याच्याबद्दल एक कमिटी फॉर्म करण्यात आली होती, ब्रिटिशकालीन कमिटी म्हणू शकतो आपण त्याला. तर 1907 मध्ये ती कमिटी फॉर्म झाली होती, किंबहुना या कमिटीच्या शिफारशीनुसार पुढे 1909 मध्ये मोर्लोमेंटो सुधारणा कायदा आला आणि त्याच्यामध्ये काही आवश्यक ते बदल करण्यात आले होते. या अनुषंगाने या कमिटीचे, ज्याला रॉयल डिसेंट्रलायझेशन कमिशन म्हणते, त्याचं अध्यक्षपद कुणाकडे होतं? लॉर्ड रिपनकडे नाही, 1882 तो येऊन गेला होता. लॉर्ड मेयो 1870 मध्ये होता, चार्ल्स मेटकॉफ देखील यापूर्वीचाच होता, त्याचा देखील इथं संबंध येत नाही. चार्ल्स हॉबहाऊस हा त्या ठिकाणी कोण होता? या कमिटीचा अध्यक्ष होता, 1907 मध्ये स्थापन केलेल्या रॉयल डिसेंट्रलायझेशन कमिटीचा. स्थानिक स्वराज्य संस्था ब्रिटिशकालीन विकासाबद्दल कोणते विधान किंवा ब्रिटिशकालीन विकासाबद्दल त्या ठिकाणी काय बरोबर आहे, काय चूक आहे, या अनुषंगाने हा सातवा प्रश्न आपल्या समोर आहे. सातवा प्रश्न काय सांगतोय आपल्याला? तर मित्रांनो, याबद्दल लॉर्ड रिपनने स्थानिक स्वराज्य संस्थांचा ठराव 1882 मांडला मध्ये, तर म्हणून त्याला स्थानिक स्वराज्य संस्थांचा काय म्हणतात? जनक म्हणतात. बरोबर आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचा तो जनकच आहे. लॉर्ड मेयोने आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव 1870 मध्ये मांडल्यामुळे त्याला आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणतात. हो, आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव मांडल्यामुळं आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणा त्याला. तर स्थानिक स्वराज्य संस्थांशी हा निगडीत आहे, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनकत्व त्याच्याकडे जाणार आहे. 1882च्या ठरावाद्वारे जिल्हा लोकल बोर्डाची स्थापना करण्यात आली, ची तरतूद करण्यात आली. ॲक्च्युअली ती स्थापना करावी अशी तरतूद या अर्थाने प्रत्यक्षामध्ये यायला थोडा वेळ लागला, पण अशी स्थापना करावी अशी तरतूद या 1882च्या ठरावामध्ये होती का? तर होती. जिल्हा लोकल बोर्डाचे प्रमुख पद आपण त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलं होतं, या अर्थाने निर्वाचित नव्हतं, म्हणून ब पण बरोबर आहे आणि क पण बरोबर आहे. मग या पातळीवरती काय म्हणता येईल आपल्याला? सर्व विधाने काय आहेत? सत्य आहे, सर्व पर्याय सत्य आहे. 7 4. आठवा प्रश्न आपल्या समोर आहे ग्रामसेवकाबद्दल. आठवा प्रश्न अतिशय सोपा, स्ट्रेट फॉरवर्ड आहे, टू the point आहे, पिन पॉइंटेड आहे. ग्रामसेवक जो असतो, ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक हा कोण असला पाहिजे, त्याच्या पात्रतेबद्दलचे निकष या कमिटीने दिले होते आणि त्याच्यानुसार ग्रामपंचायतीचा जो ग्रामसेवक असतो तो पदवीधर असावा अशी शिफारस त्या ठिकाणी कुणी केली होती? यासाठी आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या कमिट्या आहेत. या कमिट्यांपैकी लना बोंगीरवार समिती ही ती कधीची समिती आहे? 1970ची समिती आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दल शिफारशी देण्यासाठी ही कमिटी फॉर्म केली होती. या कमिटीचे ते रिकमेंडेशन आहे. या अनुषंगाने हा प्रश्न आहे. बलवंतराव मेहता समितीच्या बाबी आपल्याला त्या ठिकाणी ती लागू करण्यात होते. बलवंतराव मेहता समितीचा महाराष्ट्र पातळीवर अभ्यास करण्यासाठी वसंतराव नाईक समितीची स्थापना केली होती आपण. या अनुषंगाने आपल्याला पुढीलपैकी योग्य पर्याय काय आहे किंवा त्या ठिकाणी अयोग्य पर्याय काय आहे असा प्रश्न आपल्याला, असत्य म्हणजेच विधान कुठलं त्या ठिकाणी असत्य आहे का? समितीचे सचिव PG Salvi होते. हो, समितीचे सचिव PG Salvi होते, कारण ते त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी होते ज्यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आली. समितीने 1961 मध्ये आपला अहवाल महाराष्ट्र राज्य सरकारला स्थापन दिला. साधारणतः एकूण 226 मुख्य शिफारशी त्यांनी केलेल्या होत्या का? तर हो, बरोबर आहे. महाराष्ट्रातील पंचायत राज समितीच्या शिफारशीवरून आपण ॲज it is Balwantrao मेहतांनी जसं त्रिसदस्य सांगितलं तसंच इथं पण घेतलंय, त्यामुळं आपण अ ब क बरोबर आहे, म्हणजेच कोणतेही असत्य नाही, हा पर्याय बरोबर. 9-4. दहावा प्रश्न त्या ठिकाणी काय आहे बघा. प्राध्यापक PB Patil कमिटीच्या रिकमेंडेशननुसार 1984 मध्ये केलेल्या शिफारशी काय आहेत बघा. PB Patil समिती होती ती. PB Patil कमिटीनुसार आपण त्या ठिकाणी एक्झॅक्टली PB Patil committee बद्दल बोलतोय. या अनुषंगाने त्यांचे शिफारशी विचारात घ्या आणि त्यापैकी योग्य पर्याय काय आहे सांगा. तर सरपंचाची निवड प्रत्यक्ष प्रौढ मताधिकारद्वारे केली जावी, म्हणजे प्रत्यक्षरित्या सरपंचाची निवड करावी शिफारस होते का? तर हो होती. जीपमध्ये महिला व बालकल्याण समिती स्थापन करावी, हो, महिला व बालकल्याण समितीची करण्याची शिफारस त्यांनी केली होती. किंबहुना यामुळेच महाराष्ट्र राज्य हे भारतातील पहिलं राज्य आहे ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये महिला व बालकल्याण समितीची देखील स्थापना केली. आणि पुढे तर 1991-92 मध्ये महाराष्ट्र राज्याने महिला धोरण पहिल्यांदा जाहीर केलं आणि त्यानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये महिला व बालकल्याण मंत्रालयाची देखील स्थापना केली होती. असा थोडासा संदर्भ आहे. ग्रामसभेची बैठक वर्षातून किती वेळा घ्या म्हणतात ते? 4 वेळा. ठीक आहे, हे बरोबर पर्याय आहे. 4 वेळाच घेण्याची शिफारस त्यांनी केली होती, त्याच्यामध्ये सातत्य नव्हतं, ते सातत्य आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. 10चं उत्तर काय आहे मग? 10-4. राष्ट्रीय पंचायत राज दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आता हा प्रश्न बऱ्याच वेळा आयोगाने पण विचारलेला आहे, तुम्हाला त्याचं उत्तर पण माहिती आहे, पण तरी त्या ठिकाणी त्याची थोडीशी पार्श्वभूमी जर बघितली तर 24 एप्रिल या दिवशी राष्ट्रीय पंचायत राज दिन आहे. मित्रांनो लक्षात घ्या, 73वी घटना दुरुस्तीशी निगडीत आहे. कधीपासून लागू झाली आहे ती? 24 एप्रिल 1993 मध्ये लागू झालेली आहे. पण 24 एप्रिल 2010 पासून राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून या दिवसाला केंद्रीय पातळीवरती त्या ठिकाणी मान्यता साजरा करण्यास सुरुवात केली. मनमोहन सिंगांचं सरकार होतं, त्यांच्या सरकारने हे पहिल्यांदा सुरुवात केलंय. या अनुषंगाने मग राष्ट्रीय पंचायत राज दिन काय आहे मग 24 एप्रिल. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये डिसेंबर 2013 मध्ये नोटा या पर्यायाचा वापर करण्यात आला होता आणि असं करणारं महाराष्ट्र हे देशातील नोटाचा पर्याय उपलब्ध करून देणारा पर्याय त्या ठिकाणी राज्य म्हणून महाराष्ट्र कितवं राज्य आहे या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचा करेक्ट उत्तर काय आहे मग? यापैकी हे पहिलं राज्य आहे का? तर डिसेंबर 2013 मध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, तिथपासून त्यानंतर अगदी राज्य विधानसभेमध्ये पण हा पर्याय उपलब्ध करून दिला. नोटाचा पर्याय लोकसभेच्या निवडणुकीला देखील नंतर उपलब्ध त्या ठिकाणी करण्याची तरतूद करण्यात आली. पण महाराष्ट्र राज्यामध्ये 2013 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर नोटा म्हणजे काय? नन ऑफ the above, वरीलपैकी आम्हाला कुठलाच उमेदवार योग्य वाटत नाही म्हणून खाली नोटा हे पर्याय असतो आणि पुढं आपण बटन दाबलं तर नोटाला आपलं मतदान होतं. अशी ती नोटा ही EVM मशीनवरती नोटाचा पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात सुरुवात करण्यात आली. कधी? तर 2013 पासून महाराष्ट्रामध्ये कितवं राज्य हे पहिलं राज्य आहे देशातील. पुढे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या शब्दामध्ये पर्टिक्युलरली कॉर्पोरेटर हा शब्द म्हणा, ज्याला आपण नगरसेवक म्हणतो, आणि मेयर म्हणजे महापौर म्हणतो, हा पर्टिक्युलरली हे दोन शब्द मेयर या इंग्रजी शब्दाला पर्याय म्हणून महापौर आणि कॉर्पोरेटर या शब्दाला नगरसेवक, हे दोन शब्द कोणी सुचवली होती? तर विनायक दामोदर सावरकर यांनी त्या ठिकाणी सुचवली होती. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, खरंच पुण्यामध्येच हे घडलं होतं, जेव्हा त्या ठिकाणी पुण्यामध्येच हे घडलं होतं. पुण्याच्या महापौरांचं पत्र तिथं गेलं आणि पुण्याच्या महापौरांनी, तत्कालीन महापौरांनी खाली महापौरच्या ऐवजी, म्हणजे हा शब्द नव्हता, मेयर हा शब्द वापरला. आणि मग विदा सावरकरांनी त्यांना पुन्हा पत्र पाठवलं की तुम्ही इंग्रजी शब्द मेयरच्या ऐवजी मराठी शब्द का नाही वापरत? तर त्यांनी सांगितले की आतापर्यंत तात्यासाहेब असा काही आम्हाला पर्याय उपलब्ध नाही, तर तुम्हीच सुचवावं. आणि मग तात्यासाहेब, ज्यांना विदा सावरकरांना तात्यासाहेब असं म्हटलं जात होतं, त्यांनी हा शब्द दिला की मग ठीक आहे, महापौर हा म्हणजे मेयरला तुम्ही महापौर शब्द सुचवला त्यांनी आणि कॉर्पोरेटरला नगरसेवक हा शब्द आज देखील त्या ठिकाणी वापरला जातो. 14वा प्रश्न आपल्या समोर आहे. थोडंसं एक स्टेटमेंट आहे, एक विचारवंत आहे स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दलचा, त्या विचारवंताचं हे एक मत आहे की ज्या देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत नाहीत त्या देशातील केंद्र सरकार देखील कधीच मजबूत होणार नाही. या अनुषंगाने हा प्रश्न आहे. With weak local government no national government to be strong या अर्थानं स्टेटमेंट कुणी केलं होतं? तर सर हॅमिल्टन यांचं हे वाक्य आहे. या अनुषंगाने त्याने ते उच्चारलेलं आहे असा तो प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. 14-3. 15, भारतातील पहिली महानगरपालिका 1667 मध्ये कुठं स्थापन करण्यात आली? आता मित्रांनो, काही पुस्तकामध्ये महानगरपालिका आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन असा शब्द वापरलेला आहे. म्युनिसिपल कॉर्पोरेशनला काही पुस्तकात नगरपालिका असा शब्द वापरलेला आहे, काही पुस्तकांमध्ये महानगरपालिका वापरलेला आहे, किंवा त्या ठिकाणी काही पुस्तकात महानगरपालिका देखील प्रश्न शब्द वापरलेला आहे. पण आयडियली पाहायला गेलं तर म्युनिसिपल कॉर्पोरेशनला नगर परिषद किंवा नगरपालिका असं म्हणणं जास्त संयुक्तिक ठरेल, पण काही पुस्तकात असाही उल्लेख आहे. ठीक आहे, ही थोडीशी कॉन्ट्रोवर्शियल बाब देखील आपण विचारात घेतली आहे. कधी 1687 मध्ये देशामध्ये स्थापन झालेली पहिली महानगरपालिका किंवा नगर परिषद म्हणा ज्याला, ती कुठलं स्थापन झाली होती? तर याच्याबद्दलचं करेक्ट उत्तर आपल्याला देता येईल मद्रास, ज्याला चेन्नई आता सध्या म्हणतो, तिथं झाली होती. मित्रांनो, मग तुम्हाला माहिती आहे का मुंबईमध्ये कधी स्थापन झाली आहे? तर मुंबईला 1726 मध्ये मुंबईला झाली. आणि विशेष म्हणजे मुंबई आणि कोलकाता या दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी याच वर्षी स्थापन झाली आहे. पण आपल्याला प्रश्न काय विचारला होता? 1687 मध्ये, इसवी सन 1726 मध्ये मुंबई आणि कोलकाता या महानगरांसाठी नगर परिषद स्थापन करण्यात आली. तर मद्रास मात्र 1687 मध्येच मद्रास म्युनिसिपल कॉर्पोरेशन अस्तित्वात आली होती. म्हणून 15-4. 16वा प्रश्न आपल्या समोर आहे. दोन्ही या ठिकाणी एक पात्रता निकषाबद्दलचा हा प्रश्न आहे. पुढीलपैकी विधान विचारात घ्या. 12 सप्टेंबर 2001 नंतर 2 पेक्षा जास्त अपत्ये जन्मली तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढविता येणार नाही. कॅचवर्ड काय आहे? 12 सप्टेंबर 2001 नंतर जर समजा 2 पेक्षा अधिक अपत्य झाली, संबंधित व्यक्तीला माता अथवा पित्याला देखील त्या ठिकाणी निवडणूक लढवता येणार नाही लोकल सेल्फ गव्हर्नमेंट मधली. पालकांना अगोदर एक मूल असेल आणि दुसऱ्यांदा एकाच वेळी कितीही अपत्य झाली तरी एकच अपत्य मानले जाईल. हा पर्याय काय सांगतोय बघा, एक पहिल्यांदा एक मूल होतं, दुसऱ्यांदा एक झालं तर काही प्रश्नच नाहीये, दोन मुलं सफिशियंट म्हणजे नियमानुसार योग्य म्हटली जातील, काही प्रॉब्लेम नाही. पण कधी कधी एक पहिल्यांदा मूल अधिक दुसऱ्या वेळेस जर जुळं झालं तर किती झाले मग? 3 होतील. पण जुळं होणार आहे याच्याबद्दल जुळं होणं हा बायोलॉजिकल इफेक्ट आहे, त्याचा मात्यापित्याला कल्पना असेल का सुरुवातीला? नाही. आणि या अनुषंगाने हा थोडासा ट्रिकी प्रश्न टाकलेला आहे, तुम्हाला कल्पना असेलच या पद्धतीचे प्रश्न आयोग विचारतं आणि म्हणून 16व्या प्रश्नाकडे बघताना थोडंसं या पद्धतीने बघा. तर हे पण वाक्य बरोबर आहे आणि हे पण आहे. मूल संकल्पनेमध्ये, मूल म्हणजे या संकल्पनेमध्ये दत्तक मुलांचा देखील समावेश होतो. हो, एखाद्या व्यक्तीने जर दत्तक मूल घेतलं तर त्या ठिकाणी ते देखील मूल संकल्पनेमध्ये येतं. मित्रांनो, थोडंसं वेगळं आहे, मूल दत्तक घेतलं तर कन्सिडर होतं, पण स्वतःचं अपत्य दत्तक दिलं दुसऱ्याला तर मात्र कन्सिडर होत नसतं. पण जास्त कन्फ्युजन न करता या ठिकाणी अ बरोबर आहे, ब बरोबर आहे, क बरोबर आहे, हे सर्व चारीच्या चारी म्हणजे त्या ठिकाणी चौथा पर्याय बरोबर आहे, अ ब क या अनुषंगाने. बघा, 17वा प्रश्न आपल्या समोर आहे, महाराष्ट्रातील अनुक्रमे सर्वात लहान आणि सर्वात मोठी जिल्हा परिषद. आता जिल्हा परिषद इथं विचारात घेताना सदस्य संख्येच्या अनुषंगाने विचारात घ्यायचे आहे. सर्वात लहान सिंधुदुर्ग, सर्वात मोठी अहमदनगर, सर्वात लहान गडचिरोली, सर्वात मोठी या पद्धतीने काय आहे मग ही सर्वात लहान सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आहे. कोकणातील सिंधुदुर्ग पण ही लहान आहे कारण 50 सदस्य जिल्हा परिषद सदस्य. मराठवाड्यामध्ये हिंगोली देखील जिल्हा परिषद आहे जिची सदस्य संख्या 50 आहे, पण पर्यायामध्ये तो पर्याय नसल्यामुळे आपण सिंधुदुर्ग कन्सिडर करूया. ज्याला आपण सध्या अहिल्या देवी नगर म्हणतो, असा तो अहिल्या नगर किंवा अहिल्या देवी नगर हा जो इन शॉर्ट नगर जिल्हा ज्याला म्हणतो तो पूर्वी अहमदनगर नावाने परिचित होता. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये 75 सदस्यीय जिल्हा परिषद आहे. आणि कल्पना आहेच तुम्हाला की पुणे जिल्हा परिषद पण कितीची आहे, 75 सदस्यांची. पण कुठं आहे का पुण्याचा पर्याय? नाही, म्हणून हा बरोबर आहे, बाकीचे सगळे चूक आहेत. 17(1). 18वा आहे महानगरपालिकेचा किमान आणि कमाल सदस्य संख्या सांगायची आपल्याला, 75, 85, 70 वगैरे. तर एक्झॅक्टली त्याचं उत्तर आहे किमान 65 आणि कमाल 221. पण म्हटलं की बृहन्मुंबई BMC, Brihanmumbai corporation मात्र 227 सदस्यांची आहे. हा एक वेगळा फरक आहे मित्रांनो मुंबईसाठी. आणि इथं बहुसदस्यीय प्रभाग पद्धत आहे, BMC मध्ये मात्र एक सदस्यीय प्रभाग पद्धत पूर्वी होती, आताही आहे. हा वेगळा मुद्दा थोडासा आहे विचारात घेण्यासारखा. 18(1). 19वा पर्याय <clears throat> प्रश्न, भारतीय संविधानातील 74व्या घटना दुरुस्ती विचारात घेता या अनुसूचीमध्ये आपण 12वं परिशिष्ट त्याच्यानुसार ऍड करण्यात आलंय, समाविष्ट केलेलं आहे. या अनुषंगाने आपण जे फंक्शनल आयटम ज्याला म्हणतो, कार्यात्मक बाबी, किती कार्यात्मक विषय त्यांच्यासाठी नमूद केलेले आहेत, एक्झॅक्टली पर्याय तिथं यायला पाहिजे. 18 कार्यात्मक बाबी आपण नमूद केलेल्या आहेत, त्याची यादी 74व्या घटना दुरुस्तीनुसार परिशिष्ट 12 मध्ये आहे.
जिल्हा परिषद एकूण महसुलापैकी किती टक्के वाटा जिल्हा परिषदेच्या, म्हणजे जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातील किती वाटा महसुलातील जिल्हा परिषदेला अनुदान म्हणून देण्याची तरतूद आहे? तर एकूण महसूल जर 100 रुपये झाला तर त्याच्यातील 70% महसूल हा कुणाला जाणार आहे? जिल्हा परिषदेला. आणि 30% महसूल, याच्यातील 30% महसूल कुणाकडे चाललाय? ग्रामपंचायतीकडे चाललाय. तर असा तो पर्याय पुन्हा एकदा त्या ठिकाणी विचारात घेऊयात आपण. आणि म्हणून 70% वाटा कुठाला जातोय? जिल्हा परिषद क्षेत्रातील कार्यक्षेत्रातील जीपकडे 70% वाटा जातोय. मित्रांनो, या पद्धतीने हा पर्याय आहे. आता शेवटची आपलं त्या ठिकाणी पुढचा पर्याय बघणार आहोत. नेक्स्ट आपली जी सिरीज होणार आहे ती शेवटची सिरीज असणार आहे, ती केंद्र राज्य संबंध वगैरे या बाबींची आहे. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.